माथेरान Milind Kadam. माथेरान नगरपालिका सार्वजनिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून एकूण दहा प्रभाग व वीस उमेदवार असलेल्या नगरपालिकेमध्ये शिवसेना भाजप युतीने निर्विवाद वर्चस्व राखले असून तब्बल पंधरा जागेवर विजय मिळवत एक हाती सत्ता स्थापन केली आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे बारा नगरसेवक तर भाजपाचे तीन नगरसेवक निवडून आले आहे. ठाकरे गटाकडून एक तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून चार नगरसेवकांनी या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. सौ प्रतिभा घावरे व श्री शिवाजी शिंदे यांनी विजयाची हॅट्रिक ही यावेळी पूर्ण केली. माथेरान नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निकाल. नगराध्यक्ष पदाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्री चंद्रकांत चौधरी एक एक हजार एकोणसत्तर मतांनी विजय मिळविताना माजी नगराध्यक्ष श्री अजय सावंत यांचा दारुण पराभव केला आहे. यावेळी नगरपालिका सभागृहांमध्ये अनेक नवखे चेहरे जाणार आहेत व माथेरानचा पर्यटन विकास हाच मुख्य मुद्दा ते कसा हाताळतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माथेरानमधील घडामोडी जाणून घेण्याकरिता रायगड एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअरसुद्धा करा.